नमस्कार शेतकरी बांधवांनो, तूर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे मंगळवार 25 नोव्हेंबर 2025. आज तुरीच्या दरात प्रति क्विंटल मागे काही बाजार समितीमध्ये 250 ते 300 रुपयाने झपाट्याने आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे मित्रांनो. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 433 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6485 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6910 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 62 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6487 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाले आहे 6550 रुपये. पुढील बाजार समिती बीड. पांढऱ्या तुरीला आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6400 रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर. तुरीला आवक आलेली आहे 28 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6000 रुपये. पुढील बाजार समिती उदगीर. तुरीला आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6580 रुपये, सर्वसाधारण दर 6653 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6726 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 6100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6350 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली 139 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6280 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.